लोकसभेच्या अनुषंगाने महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. अशातच अमरावती_लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार अद्यापपर्यंत जाहीर झालेला नाही. काँग्रेस पक्षाने आपल्या पक्षाकडून बळवंत वानखडे यांची उमेदवारी घोषित केली आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा तर दुसरीकडे आनंदराव अडसूळ यांच्या नावाची चर्चा मतदारसंघात रंगत आहे. त्यामुळे आता कोणाला तिकीट जाहीर होणार याची उत्सुकता मतदारांना लागली आहे. यावर लवकरच उमेदवार जाहीर होणार असल्याचे मत माजी मंत्री जगदीश गुप्ता यांनी व्यक्त केले आहे.
महायुतीचा अद्यापपर्यंत उमेदवार जाहीर झालेला नाही आहे. मोठा तिढा निर्माण आहे अमरावतीमध्ये. काय वाटतं एकंदरीत कोण उमेदवार असेल आणि पक्षाकडून काय ध्येय धोरण आखण्यात आलेले आहे या लोकसभेच्या अनुषंगाने?
कॅन्डिडेटबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार नेत्यांचा आहे. नेते जे निर्णय घेतील सगळं विचार विनिमय करूनच चांगला कॅन्डिडेट ते देतील. राहिला प्रश्न अमरावती अमरावती_लोकसभा मतदारसंघाचा. फक्त अमरावती_लोकसभा मतदारसंघच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र किंवा संपूर्ण देशामध्ये दोन विचारधारेची लढाई सुरू आहे. एक तर मोदीच्या बाजूनं किंवा मोदीच्या विरोधात. या लढाईमध्ये जो कोणी कॅन्डिडेट राहील त्याच्या बाजूनं भारतीय जनता पक्षाचा मतदाता, राष्ट्रप्रेमी मतदाता, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा जो कोणी उमेदवार राहील त्याच्या पाठीशी उभा राहील असं मला वाटते. आणि कार्यकर्तेसुद्धा त्याच्या कामासाठी आपला पूर्ण प्रयत्न करतील असं माझं मत आहे.
निश्चितच एकंदरीत आपण पस्तीस वर्षापासून एकनिष्ठ आहात भाजपाशी. आपण सुद्धा पक्षबांधणीचा जोर धरलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मतदात्यांशी संपर्क जे ठेवण्याचा प्रयत्न काही प्रमाणात सुरू झालेला आहे आणि जिथे आम्ही गेलो तिथे मोदींच्याबद्दल सकारात्मक विचार ऐकण्यात येत आहे, त्यामुळे आमचाही उत्साह वाढत आहे. जिथे कुठे गेलो नव्वद टक्के मोदींनी छान काम केले, मोदी राष्ट्रासाठी आवश्यक आहे, मोदींचे जे ध्येय धोरण आहे ते राष्ट्रासाठी अत्यावश्यक आहे आणि म्हणून सकारात्मक प्रतिसाद मतदात्यांकडून मिळत असल्यामुळे आमचाही उत्साह वाढत आहे.
महायुती आणि महाविकास आघाडी यासोबतच वंचितसुद्धा असणार आहे, तर तिघाडी मध तिघाडीमध्ये लढत होईल की दोन नेते?
तर याबद्दल तर ते तिन्ही पक्षाचे नेते ठरवतील आणि विशेषत्वानं वंचित आघाडी काय निर्णय घेते ते प्रचंड राजकीयदृष्ट्या हुशार लोक आहेत. आपसामध्ये समन्वय राहते राहत नाही आणि सर्वात मोठा विषय असा आहे की मोदीजी राष्ट्रासाठी निवडणूक लढत आहे, बाकीचे लोक स्वतःच्या पक्षासाठी किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणूक लढत असल्यामुळे मोदींना तो प्रतिसाद आहे.
अ, भाजपाचे नेते म्हणून आपण जनतेला आणि कार्यकर्त्यांना काय आवाहन करू करू इच्छिता?
भारतीय जनता पक्षाचा मी एक कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता म्हणून एकच आव्हान आहे, राष्ट्राला आजच्या घडीला एक सक्षम नेतृत्व मिळालेलं आहे. तो नेतृत्व कायम राहावं, त्याचे हात बळकट व्हावे या दृष्टीनं अमरावतीच्या मतदात्यांचं सहकार्य मोदींच्या हात बळकट करण्यासाठी कसं कर करता येईल यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नागरिकांनीसुद्धा प्रयत्न करण्याची आजची आवश्यकता आहे असं माझं मत आहे.